महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 अमळनेर मतदारसंघातनं मी स्वतः अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे आणि आज मी स्वतः मतदान करण्यासाठी बूथवर आलेलो आहे. मी सगळ्यांना एवढंच आव्हान करेन की मी मतदान केलं, आपणही जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून लोकशाहीचा आधारस्तंभ हा तुम्ही भक्कम करण्यासाठी आपलं एक मत, अमूल्य मत हे फार महत्त्वाचं आहे. आपलं मत ही दिशा पलटवू शकते, दशा पलटवू शकते. म्हणून आपणा सगळ्यांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी मतदानाला यावं.
बाबूसाहेब, काय सांगाल तुम्ही? मतदारांना काय आव्हान कराल?
अमळनेर विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण माझे मतदार बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो की हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवात मोठ्या प्रमाणात आपण सहभागी व्हावं आणि लोकशाहीचा पाया मजबूत करावा की जेणेकरून आज जी भारताची प्रगती आहे आणि राज्याची प्रगती आहे त्यात तुमच्या एक प्रकारे हा सहभाग फार खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा असणार आहे. आणि आपलं एक मत किती अमूल्य असतं आणि एक मताची ताकद काय असते हे आपण दाखवावी आणि जेणेकरून जास्तीत जास्त मतदार मतदानासाठी बाहेर पडावं असं आम्ही शिरीषदादा मित्र परिवाराच्या वतीने सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो.